हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या माझ्या नवीन यूट्यूबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. तर आज मी अक्षय तृतीयेची तयारी इथे करत आहे. मी इथे आंबे शिजवायला मांडलेले आहे. हे बघा, यामध्ये मी आंबे शिजवायला मांडले आणि इथे बाजूला मी तळण्यासाठी कुरवड्या काढून घेतलेले आहे, पापड काढले आहे आणि हे शेवड्या पण बनवायचे आहेत. आणि वडे करण्यासाठी मी ही डाळ भिजत घातलेली आहे. इथे काळं वाटण तयार करायसाठी भाजीला मी इथे कांदा आणि खोबरं पण भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे. हे आहे खोबरं आणि हे कांदे पण मी भाजून घेणार आहे.
तर अशा प्रकारे माझी अक्षय तृतीयेची तयारी सुरू होती. सर्वांना सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला मी विसरली होती. चला तर आता मी देवपूजा पण करून घेत होती. अशा प्रकारे मी अक्षय तृतीयेनिमित्त उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. माझ्या घराला तसा तर उंबरठा नाही आहे, पण मी दरवाजाच्या मध्ये जो भाग येतो त्यालाच उंबरठा मानते. आता पुढे बघू कसं करायचं ते, बसून घेणार मी उंबरठा. आणि इथे माझी देवपूजा पण झालेली होती. अक्षय तृतीयेची ही आहे माझी साधी सुधी पूजा आणि स्वामी महाराजांचं दर्शन सर्वांना इथे देत आहे मी. आणि माझं इथं आंबे देवपूजा होईपर्यंत माझे आंबे शिजून झालेले होते. आंबे शिजल्यानंतर मग मी त्यांना थंड करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर मग मी ते चोळून घेतले, कारण चोळल्यानं आंबे चोळल्यामुळे काय होते की त्याचा गर लवकर निघायला मदत होते. म्हणून मग मी आंबे चोळून घेतले आणि त्याचा गर काढून घेतला. आंब्या अक्षय तृतीयेला आंब्याचा आमरस करण्याची आमच्याकडे ही पद्धतच आहे. तर आमच्याकडे आंब्याचा आमरसच बनवला जातो. अम आंब्याचा रस नाही बनवला जात. पिकलेल्या आंब्याचा कच्चे आंबे आणून त्याला शिजवून त्याचा अशा प्रकारे आमरस बनवला जातो आणि तो नैवेद्यामध्ये खूप महत्त्वाचा असतो. अशा प्रकारे मी आंबे चोळल्यानंतर त्याचा पूर्ण गर काढून घेतला आणि गर काढल्यानंतर मग मी आमरस करायची तयारी पण केली. आणि आमच्या अक्षय तृतीयेनिमित्त असं काही आमच्याकडे आंब्या आंब्याचा आमरस, पापड, कुरवड्या, वडे आणि पुरी, करंजा, पापडी असं गुळाची पापडी असं करण्याची पद्धतच आहे. आणि कळशी पण मी कालच घेऊन आली होती. कळस पण कळशी पण पूजायची असते या अक्षय तृतीयेला. तर कळशी पण भरून नळ आले होते, तर मग मी कळशी भरून घेऊन आली आणि माझी स्वयंपाकाची इथे तयारी सुरू होती. पटापट मी स्वयंपाक आटपून घेणार होती, कारण मला अकरा साडे अकरापर्यंत माझा स्वयंपाक झाला पाहिजे असं माझं हे होतं. म्हणजे आपल्याला लवकर बाकीची पुढची तयारी करायला बरं होते. तर अशा प्रकारे आमरसची मी तयारी करून घेतली. एक साईडला आंब्याचा गर काढून घेतला होता. एक चम्मच त्याच्या गरम झालेल्या कढईमध्ये मग मी तूप घालून घेतलं. आता इथं तूप तपल्यानंतर मग मी जिरं थोडंसं तडक्याला जिरं घालून घेतलं आणि जे आंब्याचा गर काढून घेतला होता तो गर पण मी त्यामध्ये घालून घेत आहे. अशा प्रकारे हा गर पूर्ण टाकून घेतला आणि बाजूलाच मी गुळाचं पण पाणी करून ठेवलेलं होतं. त्या गुळाचं पण पाणी आता आमरसमध्ये घालत आहे. आणि अशा प्रकारे आमरस करण्याची आमच्यामध्ये पद्धत आहे. आमच्याकडे असाच आमरस बनवला जातो. तुमच्याकडे कसा कशा प्रकारे आमरस बनवतात प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता हे पण मला कमेंटमध्ये सांगा की मला म्हणजे मला माहीत होणार की माझे सबस्क्रायबर मा माझा व्हिडिओ कुठून बघतात हे मला माहीत झालं पाहिजे म्हणून. आणि आमरस तयार झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं किसून घातलं. असं अशा प्रकारे घरी जे माझ्या मसाल्यासाठी मी खोबरं आणून ठेवत असते ना, तेच खोबरं मग मी याच्यामध्ये घालून घेतलं किस किसून. अशा अशा प्रकारे माझा आमरस तयार झाला आहे. आणि इथे दिशाला केदारला लागलेली होती भूक. मग आता माझा स्वयंपाक सुरू होता सणाचा. मग मुलांना मी नाश्त्याला करून क केव्हा देऊ असं वाटत होतं. मग तिने दिश स्वतः दिशाने सँडविच ब्रेड सँडविच बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तिच्या पद्धतीने ती ब्रेड सँडविच बनवत आहे. तर तिनं असे ब्रेड सँडविचसाठी कांदे टमाटे कापून घेतलेले आहे. तिचं कापण्याची तयारी सुरू आहे. इथं कांदे टमाटे असे छोटे छोटे तिला जसं येते तसं त्या प्रकारे ती बनवत होती. आणि मी कालच डीमार्टमधून गव्हाच्या आट्यापासून बनलेले ब्रेड आणले होते. हंड्रेड पर्सेंट आट्यापासून बनलेले हे ब्रेड आहे. आणि इथे ब्रेड सँडविचसाठी लागणारं मेयोनी आहे, लसण पेस्ट आहे, शेजवान चटणी, चीज अशा प्रकारे तिने तयारी करून घेतलेली आहे. ती स्वतःच्याच मतानं स्वतः तयार करत होती. हे इथे मेयोनी टाकत आहे ब्रेड सँडविचवर. आणि मेयोनी टाकल्यानंतर तिनं पिझ्झा सॉस पण टाकून घेतलेला आहे, सॉरी शेजवान चटणी पण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे काय पिझ्झा टोमॅटो सॉस पण आहे. आणि अशा प्रकारे ती ब्रेडवर पूर्ण पसरवून घेत आहे. त्यावर तिनं बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो पण टाकून घेतले. आणि अशा प्रकारे तिचा सँडविच तयार आहे. मग तिनं भाजण्यासाठी तव्यावर टाकला, त्याच्यावर थोडंसं बटर टाकून घेतलेलं घेतलं आहे. बटर टाकून ती सँडविच तव्यावर भाजून घेत आहे. अशा पद्धतीनं आमच्याकडे सँडविच मेकर वगैरे नाही आहे, साध्या पद्धतीनं असं तव्यावरच आम्ही सँडविच बनवतो. हे आहे झालं दिशाचं सँडविच तयार.
चल तर चला या सर्वजण सँडविच खायसाठी. दिशानं बनवलेलं सँडविच मस्त सँडविच टेस्टी झालेलं होतं. इथं दिशा बटर पण भरपूर वापरते सँडविचमध्ये. तर अशा प्रकारे माझा बऱ्यापैकी स्वयंपाक होत आलेला होता आणि मग मी मध्येच मग पळसाची पानं आणले आणि त्याची पत्रवाळी बनवायला घेतली. आमच्याकडे अक्षय तृतीयेला अशा प्रकारे पळसाच्या पानाची पत्रवाळी बनवतात आणि त्यावर मग नैवेद्य ठेवला जातो. इथे माझी पत्रवाळी तयार झाल्यानंतर मग मी राहिलेला काही स्वयंपाक करायला घेतलेला आहे. इथं आता मी घेतली आहे कढी बनवायला. कढीसाठी मग मी थोडंसं जिरं आणि मोहरी टाकून गोडलिंबाचा पाला टाकून तडतडू दिला छानपैकी. त्यात थोडासा चवीनुसार हिंग आणि मेथीदाणा टाकून घेतला, हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या आहे. असे प्रकारे मी माझी साध्या सोप्या पद्धतीने कढी बनवते. इथं आता मिरच्या होत आलेल्या आहे मस्त. त्यात थोडंसं एका साईडला मी ताकामध्ये बेसन घालून घेतलं आणि मीठ घालून घेतलं आणि हळद थोडीशी चिमूटभर घालून घेतली आणि ते कढी फोडणीमध्ये घातली. त्यानंतर मग मी वडे तयार करायसाठी वड्याचं वाटण केलेलं होतं. त्यामध्ये तिखट, मीठ, जिरं, हळद, धनेपूड, सांबार, लसणची पेस्ट वगैरे टाकून घेतली. त्यातमध्ये मग फोन आला तर मग मी फोनवर पण बोलत होती आणि स्वयंपाका स्वयंपाक पण इकडे माझा सुरू होता. आता इथं झालेली आहे कढी तयार पिण्यासाठी गरमागरम. तर मग मी वड्यासोबत इथे भज्याची पण तयारी करून घेतली. भज्यामध्ये कांदे, सोडा आणि तिखट तिखट पण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि
स्टॉप कर ना.
इथं मग मी कुरवड्या पापड पण तळायला घेतले. सर्व प्रकारचे पापड पण इथे आमच्याकडे रव्याचे पण पापड बनवले जातात अक्षय तृतीयेला. रव्याचे पापड पण मी तळून घेतले. त्यानंतर उडदा मुगाचे पापड पण तळून घेतलेले आहे. अशा प्रकारे कुरवड्या पापड सर्व तळून घेतलं आणि वडे पण तळायला घेतले. वडे पण तळून घेतले. नंतर त्यानंतर मग थोडे भजी भजी पण तळून घेतली आणि पा पुऱ्या पण तळून घेतल्या. स्वयंपाक झाल्यानंतर मग मी अशा प्रकारे पूजा केलेली आहे साध्या पद्धतीनं. हे आहे आजची माझी अक्षय तृतीयेची पूजा. ह्या आहेत माझ्या सासूबाई. सर्वांनी इथे येऊन मग नमस्कार केला, कापूर घेतला आणि आजीचा आशीर्वाद घेतला मुलांनी. अशा प्रकारे इथं आहे पूजा सुरू आहे माझी आणि मुलं इथं पूजा करून राहिले, आशीर्वाद घेऊन राहिले आहे. आमच्याकडे अशा प्रकारे अक्षय तृतीयेची पूजा केली जाते, कळशी पूजली जाते. असं हे आहे आजच्या पूजेचं.
तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला सांगा नक्की. आणि इथं संध्याकाळ झाल्यानंतर मग दिशा गाडी शिकण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या दिशाला गाडी शिकायची खूप आवड आहे. आता तिने स स्टार्टिंग केलेली आहे आणि माझा मुलगा केदार या आधीच गाडी शिकलेला आहे, तो तिला गाडी शिकवत आहे. ही बघा दिशा गाडी कशी चालवत आहे. तर इथे गाडी शिकणं चालू आहे दिशाचं. ही आहे आमची इलेक्ट्रिक स्कूटी चार्जिंगची. तर चला आता इथे गौरी बघत आहे दीदी तिची कशी गाडी चालवते. चला तर आजचा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.